श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला बहात्तरावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही, महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आपण काल भगवंताच्या नामस्मरणाचे, त्या हरिभजनाचे आपल्या जीवनामध्ये होणारे ट्रान्सफॉर्मेशन, स्थित्यंतर अभ्यासत होतो. समर्थांनी भगवंताच्या नामाने आपल्या जीवनात होणारे तीन स्थित्यंतर आपल्याला मागच्या श्लोकात सांगितली. समर्थ म्हणतात की भगवंताच्या नामस्मरणाने, या हरिभजनाने आपल्या जीवनातले महादोष जातात, आपल्या जीवनाला सद्गती मिळते आणि आपल्या जीवनात पुण्याचा संचय होतो. श्रोतेहो, भगवंताच्या नामाचं मूल्य, भगवंताच्या नामाचं स्थान हे आपल्या आयुष्यामध्ये अतुलनीय आहे. त्याचं अनमोलता ही प्रत्येकाने आपल्या हृदयात जाणल्याशिवाय त्याला त्याचं मूल्य खरंच कळणार नाही. पण असं भगवंताचं नाम इतकं साधं सोपं असूनही आपल्या जीवनामध्ये ते उतरत नाही. या अनुषंगाने समर्थांनी हा बहात्तरावा श्लोक रचलेला आहे. समर्थ म्हणतात, अरे जीवा, तू का बरं भगवंताचं नाम, भगवंताचं हरिभजन मनापासून करत नाहीस? काय कष्ट होत आहेत तुला या नामस्मरणासाठी? हे नामस्मरण घेण्यासाठी तुला पैसे द्यावे लागतायत का? न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही. वाक्य थोडंसं मजेदार आहे. एकदा एका माणसाने असाच या वाक्याचा विचार करताना त्याचं जे भाषांतर सांगितलं होतं ते देखील गमतीशीर होतं. अर्थात ह्यात त्याची चूक नाही, कारण की त्या शब्दांचा सरळ अर्थ जर बघितला तर त्याचा गभितार्थ सहजपणे लक्षात येत नाही. न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, याचा अर्थ ते म्हणताना म्हणाले होते की ग्रंथाचा अर्थ ज्याला कळत नाही असा. पण याचा अर्थ श्रोते हो, जो ज्याला आपल्या खिशातला पैसा खर्च करावा लागत नाही असा आहे. न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही. आपल्याला आपल्या खिशातला खरंच पैसा काही नामस्मरणासाठी वेचावा लागतो का? अजिबात नाही. नाम हे फुकाचं आहे. भगवंताचं नाम घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचं साधन लौकिक लागत नाही. ते देहाच्या कुठल्याही अवस्थेमध्ये करता येतं, त्यासाठी कुठलंही मूल्य द्यावं लागत नाही. आणि हे नाम घेतल्या घेताना जीवाला कष्टही होत नाहीत. कुठल्या प्रकारचे कष्ट होतात का नामस्मरण करताना? अजिबात नाही. महाराजांना एकदा कोणतरी येऊन विचारलं की महाराज, नाम कसं घ्यायचं?
यावरती महाराज अत्यंत सहजपणे त्याला म्हणाले की अरे, हा प्रश्न विचारणं म्हणजे पेढा कसं खाणं आहे असं विचारत आहात. नाम कसं घ्या त्याप्रमाणे पेढा कसं खा हा प्रश्न जसा पेढा कुठूनही खाल्ला तरी तो मधुर लागतो तसं नामाचं आहे. त्या नामाचं महती सांगताना समर्थ या श्लोकात म्हणतायत की हे नाम घेत असताना जीवाला काही कष्ट पडतायत का? आणि इतकं फुकाचं, सोपं, मनाला आनंद देणारं, जिभेवरती माधुरी आणणारं असं नाम, या नामाच्या साह्याने जीव या महाघोर अशा संसाराला जिंकू शकतो. असं हे भगवंताचं नाम. हे जीवा, तू प्रभाते मनी आपल्या अंतःकरणापासून तळमळून स्मरण कर, चिंतन कर, असा या श्लोकाचा सरळ अर्थ. श्रोते, एखाद्या गोष्टीचं मूल्य हे आपण त्याच्या उपयुक्ततेवरून ठरवत असतो. आपण बघतो ना की एखादी साधी कार ही थोडीशी स्वस्त असते, त्यामध्ये आणखीन काही थोडंसं लक्झरी ऍड झाली की त्याची किंमत वाढत जाते. म्हणजे जसं मूल्य वाढावेल त्याप्रमाणे त्यातून मिळणारे फायदे देखील असतात आणि अशा ठिकाणी मनुष्य पैसा खर्च करायला मागं पुढे बघत नाही. हा नियम जगाच्या व्यवहारामध्ये सर्वत्र चालतो, पण नेमका परमार्थाच्या क्षेत्रामध्ये मनुष्य विसरून जातो. परमार्थामध्ये ज्या भगवंताच्या नामाची संजीवनी सद्गुरू आपल्या हृदयामध्ये देतात, या नामाची संजीवनी हृदयामध्ये दिल्यानंतरही जितकं पाहिजे तितकं तळमळून अंतःकरणापासून मनापासून सद्गुरूला जसं अभिप्रेत आहे इतकं आपल्या जीवनात आपण नामस्मरण करू शकत नाही. त्या रामकृष्ण परमहंसांच्या पत्नी होताना शारदा माता, त्या आपल्या जीवनाच्या अंतःकाळी दिवस रात्र अखंड नामस्मरण करायच्या. तेव्हा त्यांचे जे संन्यासी सेवेकरी त्यांच्या बरोबर होते ते म्हणायचे, आई तुला इतक्या साधनेची आता खरंच काही गरज आहे का? इतकं तू जीवा उपरांत का नाम घेतेस? यावरती ते म्हणाले, अगं अरे बालक येतात, अनुग्रह घेतात, आई नाम दे नाम दे म्हणतात आणि नाम दिल्यानंतर विसरून जातात, साधना करत नाहीत. अशा माझ्या बालकांची मी साधना पूर्ण करते. सद्गुरू आपल्याला नाम देतो म्हणजे त्याचा निव्वळ प्राण आपल्याला काढून आपल्या हृदयामध्ये देत असतो. पण इतकं असूनही भगवंताच्या नामाची साधना उपासना तितक्या मनापासून आपली होत नाही, निदान माझी होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. या गोष्टीचा मी जेव्हा विचार करतो की ना का माझ्या जीवनामध्ये नाम इतकं मनापासून येत नाही, तर याचं कारण मी जे मगाशी आपल्याला उदाहरण दिलं की मला त्याच गोष्टीची किंमत असते, मला त्याच गोष्टीचं मूल्य वाटतं ज्याच्यासाठी मी माझ्या आयुष्यात पैसा खर्च केलेला असतो, ज्याच्यासाठी मी ते मिळवण्यासाठी खूप कष्ट केलेले असतात, ज्याच्यासाठी मी माझ्या जीवनामध्ये एक प्रकारे बाजीपणाला लावलेली असते.
आणि हे हरिनाम मला माझ्या सद्गुरूकडून अत्यंत सहजपणे मिळालं आहे. मला त्यासाठी कुठल्याही प्रकारची किंमत मोजावी लागलेली नाही. ती मीराबाई म्हणते ना की मला हे भगवंताचं नाम मिळालं, या नामाच्या अनुषंगाने मला तो राम मिळाला. पायोजी मैने राम रतन धन पायो. अगं पण यासाठी तू काय किंमत दिली? वस्तू अमोलिक दी मेरे सद्गुरु कृपा कर अपनायो. हेही ठीक आहे, पण हे मिळवण्यासाठी काय केलं तर जन्म जन्म की पूंजी पाई जग में सभी खवायो. ज्यांनी नामासाठी खरी किंमत दिलेली आहे, ज्यांनी नामाचं आपल्या जीवनामध्ये प्राप्तीसाठी आयुष्याची आपली बाजीपणाला लावली आहे, त्यांनाच या नामाचं खरं मूल्य कळालेलं आहे. आम्हाला काय गोंदवल्याला जावं, समर्थांच्याकडे जावं, नाहीतर आळंदीला जावं, नाहीतर जे कोणी आपले जीवनातले सत्पुरुष असतील त्यांच्या चरणी जावं, त्यांच्या समाधीवर जावं, काय जी किरकोळ पावती असेल ती फाडावी, एखादी मस्तकी शाल धारण करावी आणि नाम घ्यावं. झालं, नाम मिळालं, अनुग्रह मिळाला. आणि मग असं नाम इतक्या सहजतेने मिळाल्यामुळं आम्ही व्यावहारिक लोक, प्रापंचिक लोक त्याची किंमत देखील तितक्या सहजपणे विसरून जातो. बघा, यासाठी आम्हाला खरं तर काही पैसा खर्च करावा लागत नाही. हे आमच्या व्यावहारिक सत्यतेमध्ये आमच्यासारख्या प्रापंचिक माणसांनी खरं तर मनापासून घेतलं पाहिजे. कारण की जिथं स्वार्थ आहे, जिथं काही फुकट आहे, तिथं प्रापंचिक मनुष्य हा पहिल्यांदा जातो. पण नाम मिळालं फुकाचं, पण ते आपल्या आयुष्यातून तो हरवून बसला, कारण की त्याचं मूल्य त्याला कळालं नाही. त्यासाठी त्याला काही पैसा खर्च करावा लागला नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या संतांनी आपल्या जीवनामध्ये नामाचं महत्व जाणलं, त्यांनी हे नाम प्राप्तीसाठी त्या गुरुचा शोध घेताना अनंत यातना सहन केलेल्या आहेत. श्री महाराज वयाच्या दहाव्या बाराव्या वर्षी घरातून बाहेर पडलेत, पूर्ण भारत प्रदक्षिणा केलेली आहे. तुकामाईंच्या येहळगावला आले. आजही अत्यंत अवघड असलेल्या, पोचण्याच्या दृष्टीने दुर्गम असलेल्या अशा या खेडेगावामध्ये आपल्या गुरुची नऊ महिने मनापासून सेवा केलेली आहे. आणि मग गुरुंनी त्यांना भगवंताचं नाम दिलेलं आहे. एकनाथांनी देखील जनार्दन स्वामींची अशाच पद्धतीने सेवा केली. समर्थांनी टाकळी क्षेत्रीमध्ये पहाटेपासून ते दुपारच्या मध्यान्हापर्यंत गायत्रीचं पुरस्चरण केलंय. भगवंताचं नाम भगवंताकडूनच मिळवलेलं आहे. कुठल्याही संताचं जीवन बघा, ज्या संतांनी आपल्या जीवनात नामाचं गायन केलंय, नामाचा महिमा जाणलाय, त्याला ते नाम घेण्यासाठी आपल्या देहाच्या साह्याने खूप कष्ट करावे लागलेत. आज मला काय नाम घ्यायला कष्ट करावे लागतायत? गाडीमध्ये बसावं, छान एअर कंडिशन लावावा, चांगली आवडीची गाणी लावावीत, ती म्हणता म्हणता कधी गोंदवले येतं, कधी सज्जनगड येतं, कधी आपल्या सिद्ध पुरुषाचं तीर्थस्थान येतं, कळत देखील नाही. या नामासाठी मला खरंच काही मूल्य मोजावं लागतंय का? काही शारीरिक कष्ट घ्यावे लागतायत का? आणि त्यामुळं मला त्या नामाचं मूल्य आज कळत नाही. श्रोते हो, इतकं संजीवन आपल्या अंतःकरणात सद्गुरूंनी लावलेलं हे रोप, आम्ही त्याची किंमत, आम्ही त्याचं मूल्य न जाणल्यामुळं जीवनामध्ये फुलून तो मोगरा अंतःकरणात उमलण्याच्या आधीच ते झाड आपल्या साधनेच्या अनुषंगाने आपण वाढवू शकत नाही. हे त्याच्यातलं शल्य आहे.
असं हे नाम आपल्याला असं वाटतं की ते नीरस आहे, त्याला चव नाही. या नामाला काहीतरी चव आणण्यासाठी, त्यामध्ये रस निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. पण ज्यांनी नामाचं मूल्य जाणलं, ज्यांनी या नामाला मनापासून अंतःकरणात स्मरलं, श्रोते हो, त्या नामाचा गोडवा ज्यांनी चाखला, मी ती नेहमी गुलाम अलींची गझल आपल्याला म्हणतो ना की उस रंग को क्या जाने पूछो तो कभी पी है. या नामाचा रस ज्यांनी जाणला त्याला कळालं की नाम घेणं हे बेचव नाही, नाम घेणं हे कष्टप्रद नाही, नाम घेताना उलटा विश्राम आहे, नाम घेताना खरा आनंद आहे, नाम घेताना खरं सुख आहे. जो काळ नामामध्ये गेला तोच काळ खऱ्या अर्थाने सार्थकी लागला. या कन्क्लुजन पर्यंत, या सारांशापर्यंत ज्याने नामाचं मूल्य जाणलं तो खरं समजू शकतो. महादेवाने जेव्हा त्या हलाहलाला, त्या विषाला प्राशन केलं, तेव्हा त्या विषाचा दाह शमवण्यासाठी त्यांनी रामनाम आपल्या कंठी धरलेलं आहे. आता इथं समर्थ आपल्याला जे म्हणतायत की तुम्हाला हे नाम घ्यायला कष्ट पडतायत का, त्याप्रमाणे महादेवानी एवढं विष प्राशन केलं पण त्याला नामाची जोड दिली आणि त्यामुळं तो विश्रामात राहिला, त्याला कष्ट झाले नाहीत. गंमत अशी आहे की विश्राम या शब्दामध्ये जर राम काढून टाकला तर विष राहतं आणि जर राम त्याला जोडला तर विष देखील विश्राम होऊन जातं. अशी या नामाची गंमत आहे. ज्यांनी ते जिभेवर ठेवलं ते नाम घेत असताना प्रारब्धाचं विष, हलाहल, जीवनामधल्या नको असलेल्या गोष्टी या देखील समाधानाने पचवण्याची ताकद नाम मिळवून देतं. ही नामाची खरी गंमत आहे. पण यासाठी आपलं अंतःकरण फुटेस्तोर ते नाम घेणं हे गरजेचं आहे. अशा या नामाने मनुष्य सहजपणे या महाघोर संसारामधून उद्धार जातो. या महाघोर संसाराला तो हरवून टाकतो. नवे नवे ही महाघोर संसाराची शस्त्र त्याच्यासमोर नांगी टाकतात, तिथं युद्धच होत नाही. ही जपमाला, हा माल जो आहे, हा माल जिथं तयार होतो ती फॅक्टरीमध्ये दुश्मनीच राहत नाही, तिथं दुश्मनच आपली शस्त्र खालू टाकून देतो. त्याप्रमाणे महाघोर संसार तोही जिणावा, असा हा संसार तो साधक नामाच्या अनुषंगाने जिंकू शकतो. इतकं प्रभावी हे नाम आपल्या जीवनात गुरुकडून मिळालंय. श्रोते हो, त्याचं मूल्य जाणा. आपल्या प्रारब्धाने आपल्याला विना कष्ट मिळालेलं हे नाम अंतःकरणामध्ये सद्गुरूला जितकं अभिप्रेत आहे तितकं त्याचं स्मरण करा आणि यातून आपल्याच जीवनाचं सार्थक करून घ्या. हेच समर्थ माऊलीचा अर्ज. प्रभाते मनी राम चिंतित जावा, जानकी जीवन स्मरण जय जय राम.